श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे Vastusampada या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला देवघराबद्दल विशेष माहिती सांगणार आहे. देवघर जागोजागी असणे चुकीचे आहे. अशाने आपल्या घरातील ऊर्जा विभाजित होते आणि घरामध्ये एकच देवघर व प्रत्येक देवाची एकच मूर्ती असावी. बऱ्याच वेळेस घरात अनेक ठिकाणी मूर्ती ठेवून त्याची पूजा केली जाते, त्यामुळे चुकीच्या दिशेतील मूर्तीची पूजा होऊन त्रास होऊ शकतो. आणि जाता जाता एक छोटीशी वास्तू टीप सांगते. घरामध्ये आपण फरशी पुसायला कपडा किंवा मोप किंवा आपण घरात जी झाडू मारायला झाडू वापरतो ती कधीच कोणाच्या दृष्टीस पडता कामा नये. अशाच नवनवीन टिपसोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्रीराम समर्थ.